1992ला बार्सिलोना ऑलिम्पिक झालं आणि त्या ऑलिम्पिकमध्ये भारतातर्फे सुभाष वर्मा नावाचे पैलवान खेळले होते. सुभाष वर्मा.
सुभाष वर्मा.
हा, सुभाष वर्मा म्हणजे भारताच्या कुस्ती इतिहासातील सर्वात देखणा पैलवान. तुम्ही त्या काळातले त्याचे जर व्हिडिओ पाहिले तर तुम्हाला ते कळेल. म्हणजे अप्पालाल शेखची वगैरे कुस्ती त्या सुभाष वर्माबरोबर झाली. ऑलिम्पिकमध्ये अनेक कालखंडानंतर, मला वाटतं मारुती मानेंच्या यांच्यानंतर हेवी वेटचा एक चांगला पैलवान ऑलिम्पिकला खेळत होता आणि ते पाचवे बसले. त्या काळात ती सर्वात मोठी आपली कुस्तीतील कमाई होती, पाचवे आलेले ते. तर त्यांना गुरु हनुमान आखाड्यात ते सराव करायचे. हनुमान होते त्यावेळेस गुरु हनुमान. तर ते हनुमानांचं वय त्या काळात कमीत कमी 90 असेल. तर ते पत्रकार विचारत होते की पहलवान साहब, आपने पांचवा नंबर पा लिया तो आपने प्रैक्टिस कैसा किया? आपके साथ कौन लगता था? तर ते पैलवान असे थांबले होते गुरु हनुमानांच्या समोर. ते बोलत नव्हते गुरुचा आदर राखून.
बर बर
मग ते शांत. तर त्यांची कामगिरी कुठे दिसली आपल्याला? ऑलिम्पिकमध्ये दिसली. ते तोंडी कामगिरी पैलवानांची झाली की ते पैलवान किती कमी पडत असतात. मग ते स्मितच करून म्हणले की बस गुरुजीने जितने मुझको लढाया उसी पर ही मैंने पाचवा पा लिया. म्हणजे गुरु हनुमान त्यांना लढवून काढत होते. 90 वर्षाचे गुरु हनुमान सुभाष वर्मांना खेळून काढत होते आणि त्याच्यावर त्यांचा पाचवा नंबर ऑलिम्पिकला आलेला होता. म्हणजे पैलवानांना बोलण्यापेक्षा पैलवानानं कसरत, मेहनत, कुस्तीवरच निष्ठा ठेवली पाहिजे.
म्हणजे तुम्ही जे पहिल्यांदा नाव घेतलं देखना पैलवान, तर देखना पैलवान कसा असा असावा?
नाही, ते दिसायला पण अतिशय सुंदर.
हो का?
खूप सुंदर.
सुंदर होते ते.
तुम्ही कधी त्यांची क्लिप बघा, सुभाष वर्माला देखना पैलवान आहे ना, म्हणजे माझ्या तर मते झालाच नाही त्याच्यात.
अरे वा.